काही वर्षांपूर्वी आलेला कांतारा सिनेमा म्हणजे एक क्रांतीच होती, ज्यात कर्नाटकच्या तुळू संस्कृतीची जपणूक, देवदेवतांची श्रद्धा आणि जीवनातील संघर्ष इतक्या सुंदरपणे मांडला गेला की प्रेक्षक थक्क झाले. त्या सिनेमाने दाखवलं की स्थानिक परंपरा रुपेरी पडद्यावर कशी जिवंत होऊ शकते. मला नेहमी असं वाटतं, असा सिनेमा फक्त बघण्यासाठी नसतो, तर तो अनुभवण्यासाठी असतो. जसं की तुम्ही स्वतः त्या उत्सवात सामील झालात. आणि आता असंच काहीतरी नवीन, काहीतरी मूळ जे तुमच्या मनाला स्पर्श करेल, ते घेऊन येतोय दशावतार. दशावतारचा ट्रेलर आल्यानंतर या सिनेमाची तुलना कांताराशी झाली आणि का नाही? दोन्हींमध्ये ती मातीची ओढ, संस्कृतीची जपणूक आणि थोडासा रहस्यमय स्पर्श आहे. कांताराने एक नवीन दिशा दाखवली आणि आता दशावतार त्या पावलावर पाऊल टाकत कोकणच्या दशावतारी नाटकाला रुपेरी पडद्यावर आणतो. हा सिनेमा तुम्हाला हसवेल, रडवेल आणि विचार करायला भाग पाडेल. चला तर मग जाणून घेऊया हा सिनेमा कसा आहे. नमस्कार, मी अंजली आपलं स्वागत करते पोलखोलमध्ये. सिनेमा कोकणातील एका लहान गावात घडतो, जिथे दशावतारी नाटक ही गावाची ओळख आहे. मुख्य पात्र आहे बाबुली, म्हणजेच दिलीप प्रभावळकर, एक वयोवृद्ध नट जो दशावतारात विविध भूमिका करतो आणि गावकऱ्यांचा सन्मान मिळवतो. बाबुलीला गावावर, जंगलावर आणि राखणदारांवर प्रचंड विश्वास आहे. त्याचा एकमेव मुलगा माधव सिद्धार्थ मेनन शहरात नोकरीच्या शोधात असतो आणि बाबुलीने आता विश्रांती घ्यावी असं त्याला वाटत असतं. बाबुलीची शर्त असते, मुलगा नोकरी मिळवेल तेव्हा मी थांबेल. शेवटी माधवला नोकरी मिळते आणि बाबुली महाशिवरात्रीला अंतिम दशावतार करायचं ठरवतो. पण तेव्हाच एक अनपेक्षित घटना घडते, जी बाबुलीच्या आयुष्याला कलाटणी देते. नेमकं काय होतं तर ते सिनेमा पाहूनच कळेल. सुबोध खानोलकर यांनी कथा लिहिली आणि दिग्दर्शन देखील केलं आहे. सुरुवातीला वातावरण निर्मिती अप्रतिम आहे, पण कथा थोडी संथ वाटते. मध्यंतरापर्यंत व्यक्तिरेखा उभ्या राहतात, पण प्रसंग थोडे ताणलेले वाटतात. मध्यंतरानंतर मात्र सिनेमा वेग घेतो. काही दृश्ये तर तुम्हाला खुर्चीला खिळवून ठेवतात. शेवट मात्र थोडा निराशाजनक, कारण एकाच वेळी अनेक गोष्टी दाखवण्याच्या प्रयत्नात थोडा गोंधळ होतो. तरीही कोकणच्या संस्कृतीचं सुंदर चित्रण पाहण्यासाठी हा सिनेमा आवर्जून बघावा. एव्ही प्रफुल्लचंद्र यांचं संगीत हे सिनेमाचं खास वैशिष्ट्य आहे. संथ भागांना ते जिवंत करतं आणि गाणी कथेला पुढे नेण्यात मदत करतात. ऐकायला इतकी छान आहेत की तुम्हाला पुन्हा पुन्हा ऐकावीशी वाटेल. दशावतारच्या ठोक्यात मिसळलेलं हे संगीत तुम्हाला कोकणच्या उत्सवात घेऊन जातं.
दिलीप प्रभावळकर बाबुलीच्या भूमिकेत चमकतात. त्यांची संवाद फेक आणि दशावतारातील विविध पात्र हे सगळं अविस्मरणीय आहे. महेश मांजरेकर इन्स्पेक्टर म्हणून रंगत आणतात. सिद्धार्थ मेननचा माधवही प्रभावी वाटतो, वडिलांवर प्रेम करणारा आणि महत्वाकांक्षी तरुण. प्रियदर्शिनी इंदलकर, रवी काळे, भरत जाधव, विजय केंकरे, अभिनय बेर्डे, सुनील तावडे सगळ्यांनी उत्तम साथ दिली आहे. अभिनय हा सिनेमाचा मजबूत पाया आहे. दशावतार कांतारासारखा परिपूर्ण नाही, पण तो कोकणच्या मातीला न्याय देतो. जर तुम्ही कांताराचे फॅन असाल तर हा सिनेमा तुमच्यासाठी आहे. तो विचार करायला भाग पाडतो, परंपरा कशी जपायची, आधुनिक जीवनात तिचं स्थान काय. तुम्ही दशावतार पाहिलाय का? तुम्हाला कसा वाटला? तुमच्या प्रतिक्रिया कमेंट्समध्ये नक्की सांगा. अशाच माहितीपूर्वक व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा.